नमस्कार. आज आपण भारतीय मक्याच्या एका अशा विचित्र परिस्थितीबद्दल बोलणार आहोत जी ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. म्हणजे बघा, एकीकडे आपल्या देशातून मक्याची निर्यात आणि देशातलं उत्पादन दोन्ही रेकॉर्ड ब्रेक पातळीवर आहे, पण दुसरीकडे मका पिकवणारा शेतकरी मात्र प्रचंड तोट्यात आहे. असं का होतंय? यामागची कारणं काय आहेत? हेच आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पण हो, त्याआधी जर तुम्हाला शेतीमधली अशीच महत्त्वाची माहिती सोप्या भाषेत समजून घ्यायची असेल तर Krishi Saathi चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. प्रश्न तर अगदी साधा आहे नाही का, की विक्रमी उत्पादन झालंय, विक्रमी निर्यात झालीय, मग मक्याचे भाव का कोसळत आहेत? खरं तर ह्याचं उत्तर एका अशा ठिकाणी दडलंय ज्याचा आपण विचारही केला नसेल आणि तेच आज आपण शोधून काढणार आहोत. आता हे आकडे बघा, कमाल आहे ना? एका बाजूला निर्यातीत 20 टक्क्यांची वाढ, म्हणजे ही तर खूप चांगली बातमी आहे. पण त्याचवेळी शेतकऱ्याच्या पदरात काय पडतंय तर फक्त 1700 ते 1900 रुपये प्रति क्विंटल. हा इतका मोठा विरोधाभास कसा काय शक्य आहे? चला, यामागचं नेमकं कारण काय आहे ते पाहूया. तर या सगळ्या गोंधळाचं मूळ आहे एका सरकारी निर्णयामध्ये. आपण त्याला म्हणूया इथेनॉल स्विच ऑफ. हो, याच एका धोरणात्मक बदलाने मक्याचं संपूर्ण मार्केटच उलटंपालटं करून टाकलं आहे. ही गोष्ट अगदी सरळ आहे, नीट समजून घेऊया. गेल्या वर्षीपर्यंत काय व्हायचं तर इथेनॉल बनवणाऱ्या कंपन्या मोठ्या प्रमाणात मका खरेदी करायच्या. त्यामुळे बाजारात मागणी चांगली होती आणि भावही चांगले मिळत होते. पण यावर्षी सरकारने एक निर्णय घेतला आणि सगळं चित्रच पालटलं. सरकारने थेट उसाच्या रसापासून आणि सरकारी गोदामातल्या स्वस्त तांदळापासून इथेनॉल बनवायला परवानगी दिली. याचा परिणाम काय झाला तर मक्याचा जो सर्वात मोठा ग्राहक होता तो एका रात्रीत गायब झाला आणि बाजारातली मागणी अचानक कोसळली.
हे उदाहरण एकदम परफेक्ट बसतंय. विचार करा की बाजार म्हणजे काय तर एक गर्दीनी खचाखच भरलेली ट्रेन. या ट्रेनमध्ये प्रवासी खूप आहेत, म्हणजेच बाजारात मक्याचा पुरवठा प्रचंड आहे. पण ज्या सर्वात मोठ्या दरवाजातून ही गर्दी बाहेर पडणार होती, म्हणजेच इथेनॉलची मागणी, तोच दरवाजा सरकारने बंद करून टाकला. मग काय होणार? आतल्या आत घुसमट होणार आणि भाव कोसळणारच.
चला आता जरा आकड्यांवर बोलूया, कारण हे आकडे फक्त संख्या नाहीत, तर यामागे शेतकऱ्याचं नुकसान दडलेलं आहे, त्याचं कष्ट दडलेलं आहे. जमिनीवर याचा नेमका किती मोठा परिणाम झालाय ते पाहूया. यावर्षी आपल्या देशात तब्बल 440 ते 460 लाख टन मका उत्पादनाचा अंदाज आहे, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा कितीतरी जास्त. आता इतका मका बाजारात आला की अक्षरशः पूर आल्यासारखी परिस्थिती झालीय. आणि साहजिकच जेव्हा पुरवठा मागणीपेक्षा इतका जास्त असतो तेव्हा भाव पडणारच.
इथे बघा, सरकारचा हमीभाव म्हणजे MSP आहे 2400 रुपये आणि बाजारात काय भाव मिळतोय तर फक्त 1800 रुपये. ही जी मधली 600 रुपयांची तफावत आहे ना, ती थेट शेतकऱ्याच्या खिशातून जातीये आणि हेच त्यांच्या नुकसानीचं मूळ कारण आहे.
विचार करा, प्रत्येक क्विंटल मागे सरळ सरळ 600 ते 700 रुपयांचं नुकसान. जेव्हा शेतकरी शेकडो क्विंटल माल विकतो तेव्हा हा आकडा किती मोठा होतो आणि त्याच्या आर्थिक परिस्थितीवर काय परिणाम होत असेल याचा आपण विचारही करू शकत नाही.
हे नुकसान खरंच खूप मोठं आहे, पण यातली सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे माहितीये? की हे टाळता येऊ शकलं असतं. हो, यातून बाहेर पडायचा एक मार्ग होता, जो दुर्दैवाने अनेकांना माहीतच नाही आणि तो मार्ग लपलाय एका साध्याशा कागदामध्ये. हाच तर खरा प्रश्न आहे. जर सरकार 2400 रुपयांनी मका घ्यायला तयार आहे, तर मग शेतकरी आपला माल व्यापाऱ्याला कमी भावात का विकतोय? का मजबूर झालाय तो? तर याचं कारण दडलंय सरकारी खरेदीच्या एका नियमात, एका अटीमध्ये. आणि ती अट म्हणजे 7/12 उतारा. आपल्याला माहितीये, हा जमिनीचा एक अधिकृत सरकारी रेकॉर्ड असतो. सरकारी केंद्रावर हमीभावाने माल विकायचा असेल तर तुम्ही जे पीक घेतलंय त्याची नोंद तुमच्या सातबारावर असणं हे बंधनकारक आहे. याशिवाय तुम्ही पात्रच ठरू शकत नाही. आणि इथेच सगळी गडबड झालीय. आपल्याकडच्या अनेक शेतकऱ्यांनी एकतर माहिती नसल्यामुळे किंवा दुर्लक्ष केल्यामुळे आपल्या सातबारावर मका पिकाची नोंदच केली नाही. ही एक छोटीशी गोष्ट वाटते, पण याच एका चुकीमुळे ते हमीभावापासून वंचित राहिले. बघा, या एका गोष्टीमुळे काय काय होतं. एक, शेतकरी MSPसाठी अपात्र ठरतो. दुसरं, त्याला नाईलाजाने कमी दरात व्यापाऱ्याला माल विकावा लागतो. आणि तिसरं, सरकारची खरेदी केंद्र उघडी असूनही तिथे मका येतच नाही. ठीक आहे, आता जे झालं ते झालं. खरीप हंगामात झालेली चूक आपण सुधारू शकत नाही, पण येणाऱ्या रब्बी हंगामासाठी आपण काय करू शकतो जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही? तर यावर एक अगदी स्पष्ट उपाय आहे. आता ही कृती योजना नीट लक्षात घ्या, अगदी सोपी आहे. रब्बी हंगामात मका लावल्यानंतर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे तुमच्या तलाठी कार्यालयात जायचं आणि सातबारावर मका पीक अशी नोंद करून घ्यायची. हे विसरू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, बाजारातले मोठे धोरणात्मक बदल आपल्या हातात नसतात. सरकार काय निर्णय घेईल हे आपण ठरवू शकत नाही, पण आपली कागदपत्र वेळेवर आणि व्यवस्थित ठेवणं हे तर पूर्णपणे आपल्या हातात आहे. ही एक साधी नोंदणीच भविष्यात आपल्या हक्काची किल्ली ठरू शकते. तर जर ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल आणि भविष्यातही शेतीमधल्या अशाच गोष्टींबद्दल आपल्या हक्कांसाठी जागरूक राहायचं असेल, तर आमच्या krishi saathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या या संपूर्ण चर्चेनंतर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. या इतक्या गुंतागुंतीच्या बाजारात, जिथे दररोज भाव वर खाली होतात, धोरणं बदलतात, अशा परिस्थितीत एका मका शेतकऱ्याच्या हातातलं सगळ्यात शक्तिशाली साधन कोणतं? याचं उत्तर तुमच्या सातबारा उतार्यावर दडलेलं आहे. तो फक्त एक कागदाचा तुकडा नाहीये, तो तुमच्या कष्टाच्या योग्य मोबदल्याचा आणि तुमच्या हक्काचा पुरावा आहे.